ज्यांनी शुभाला दिशा दावली, स्वराज्याची सावली. ज्यांनी शुभाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली. स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सामान्य व्यासपीठ उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. राजमाता यांच्या प्रतिमेला वंदन करून यांच्याबद्दल थोडेसे माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजे यांच्या पोटी झाला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. लखुजी जाधव हे एक निजामशाहीतील महत्त्वाचे सरदार होते. जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला होता. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अंधारी अंधार त्याने हटविला, अंधारी अंधार त्याने हटविला. आज पूजितो सारा महाराष्ट्र जिजाईला, आज पूजितो सारा महाराष्ट्र जिजाईला. शेवटी एवढेच म्हणेल की सह्याद्रीच्या शिखरावरती भगवे ध्वज फडफडले असते का? सह्याद्रीच्या शिखरावरती भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर राजे शिवबा घडले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर राजे शिवबा घडले असते का? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.